स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण मसूरची आमटी सोप्या पद्धतीने चविष्ट अशी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मसूरची आमटी बनवण्यासाठी इथे मी मसूर घेतलेली आहे. ही रात्रभर मी भिजत ठेवली होती व ती स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली आहे. न भिजवता देखील तुम्ही याची भाजी छान अशी बनवू शकता. आता त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे एक कांदा बारीक चिरून क-, घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि लसूण, कोथिंबीर, सुकं खोबरं व आलं यांचं आपल्याला एक वाटण बनवायचं आहे जाडसर असं. आणि मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल हा घरगुती काळा मसाला आहे, लाल तिखट आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे, दोन चमचे भरून घरगुती मसाला आहे, धने पावडर दोन चमचे आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. जिरे लागतील आपल्याला, मोहरी लागेल, हिंग लागेल आणि तेल लागेल. हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण तेल घालून घ्यायचं आहे. साधारणतः एक दीड पळी मी इथे तेल घातलेलं आहे. आपलं तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की मग आपल्याला लगेच त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि हा बारीक कट करून घेतलेला कांदा आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेऊया. हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता धुवून घेतलेला आहे तो देखील मी इथे घालून घेणार आहे. कढीपत्ता घातल्यामुळे आमटीची किंवा कोणत्याही भाजीची चव खूपच छान लागते. कढीपत्त्याचा स्वाद खूप छान लागतो आणि कढीपत्ता तर आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक असा आहे. आता आपण यामध्ये हे टोमॅटो आहे चिरून घेतलेलं ते देखील घालून घेऊयात आणि हे कांदा टोमॅटो छान असा आपण एक दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवरती परतून घेऊयात. सुरुवातीला टोमॅटो परतण्यासाठी आपण अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो कांदा छान असं मऊसूत परतल्या जातं. आता आपण हे दोन मिनिट छान असं परतून घेऊयात. कांदा टोमॅटो परतत आहे तोपर्यंत आपण याचे एक मिक्सरवरती जाडसर असं वाटण बनवून घेऊयात. हे पहा, इथे आपला कांदा टोमॅटो छान असं परतून होत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये पुढचं साहित्य घालून घेऊयात. इथे आलं लसूण सुकं खोबरं व कोथिंबीर यांचं वाटण बनवलं होतं ते आपण यामध्ये घालून घेऊयात. आमटीला आपल्या दाटसरपणा येण्यासाठी वाटण घालून घ्यायचं आहे आणि चव देखील खोबऱ्यामुळे, सुक्या खोबऱ्यामुळे आमटीची चव देखील खूप छान अशी लागते. आता त्याचसोबत हे कोरडे मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट, घरगुती काळा मसाला, हळद आणि धणे पावडर, हे सर्व साहित्य आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हे एक एक मिनिटभर छान असं आपण हे परतून घेऊयात.
आता हे मसाले आपले खूप कोरडे वाटत आहेत, त्यासाठी आता आपण यामध्ये थोडंसं अगदी सुरुवातीला पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा मसाला छान असा आपण एक दोन मिनिट छान असा आपण तेल सुटेपर्यंत मीडियम गॅसवरती हा मसाला आपण परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपली आमटी खूप चवदार अशी टेस्टी बनून तयार होईल. भाजीला रोज रोज काय करायचा हा प्रश्न असतोच. ज्यावेळेस घरात भाजीला वगैरे काय नसेल अशा वेळेस आपल्याकडे कडधान्य तर उपलब्ध असतातच. अशा वेळेस आपण कडधान्यांचाच वापर करून आमटी म्हणा किंवा त्याच्या सुक्या भाज्या देखील आपण बनवू शकतो. आणि मसूर शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे न भिजवता जरी तुम्ही शिजवून घेतलात ना तरी देखील चालेल. तुम्ही कढईमध्ये करू शकता, पातेल्यामध्ये करू शकता किंवा कुकरमध्ये देखील दोन शिट्टीमध्ये अगदी सहजपणे मसूरची आमटी बनवून तयार होते. हे पहा, इथे आपले वाटण छान असे तेल सुटेपर्यंत छान असे परतून घेतलेले आहे. आता या वाटणामध्ये आपल्याला हा भिजवून घेतलेला मसूर आहे तो घालून घ्यायचा आहे आणि आपण एक मिनिटभर आपण मसूर हा या वाटणामध्ये छान असा फ्राय करून घेऊया. यावेळेस गॅस तुम्ही मोठा ठेवला तरी देखील चालेल. एक मिनिटभर आपण या वाटणामध्ये मसूर मसाल्यामध्ये छान असा फ्राय करून घेऊया. इथे आपला मसूर छान असा फ्राय करून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला कितपत रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही हे पाणी घालून घ्या. तुम्हाला जर याची लपथपीत भाजी बनवायची असेल तर पाण्याचा वापर कमी करा, म्हणजे त्याची लपथपीत अशी छान भाजी बनून तयार होते. इकडे मी गरम करायला पाणी ठेवले होते, पण मी सुरुवातीला आधी मिक्सरच्या भांड्यातील पाणी घालून घेतलेले आहे. तुम्हाला भाजी कितपत बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. आता आता याला छान अशी एक उकळी येऊ देऊयात आणि मग आपण मीडियम गॅसवरती एक पाच ते सहा मिनिट आपण हा मसूर छान असा शिजवून घेऊयात. मसूरला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी अर्धा चमचा मीठ घातलं होतं, आता मी एक चमचाभर आणि वरती अगदी थोडंसं मी मीठ भा घालून घेणार आहे. चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या आणि हे व्यवस्थित मिक्स करूया आणि मीडियम गॅसवरती आपण ही मसूरची आमटी शिजू देऊयात. हे पहा, इथे आपली मसूर छान अशी शिजून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. आपली भाजी होतच होती तोपर्यंत मी इकडे भाकरी देखील गरम गरम करून घेतलेली आहे. हे पहा, आपली भाजी बनवून तयार झालेली आहे आणि गरम गरम भाकरीसोबत आपलं ताट देखील तयार झालेलं आहे. ही मसूरची आमटी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा गरम गरम भातासोबत देखील खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.